आंब्यांचा सीझन असताना जेवणाचा घास काय तोंडात जायना नाही. हल्ली मार्केटमध्ये सुद्धा देवगड हापूस आंबे सांगून केरळ आणि कर्नाटकचो केमिकल आणि पावडरचो वापर करून पिकवलेले आंबे दिले जातात. त्याने आपलं आरोग्य धोक्यात येऊ शकतं आणि मी ती रिस्क घेऊचंय नाही. तर मित्रांनो, मी ना हल्ली एक फेसबुकवरती पोस्ट बघितलेली. सुशांत गावडे या व्यक्तीने त्यांच्या आंब्यांची जाहिरात फेसबुकवरती शेअर केलेली. मी लगेच त्यांचा नंबर डायल केला आणि एक बॉक्स म्हणजे पाच डझन आंबे मागवले. खरं सांगू मित्रांनो, ह्यो आंबो एक नंबर लागता आणि ह्याची चव मी तुमका शब्दात सांगू शकणार नाही. त्यासाठी तुमका स्वतः ह्यो आंबो घेवचो लागतलो आणि खावन बघूचो लागतलो. बाजारात आता दोन हजारचे सुद्धा आंबे गावतात, पण त्या मेलान कसलीच चव नाही. जर तुमका जिभेवर रेंगाळणारी चांगली चव आणि उत्तम क्वालिटीची जर हवी असत ना, तर सुशांत गावडे यांच्याकडले आंबे एकदा नक्की टेस्ट करून बघा. कल्याण डोंबिवली दिव्यात फ्री घरपोच डिलिव्हरी गावता. बाकी इतर मुंबईत वायचो डिलिव्हरी चार्ज लागता. तुमका हवी असलेली माहिती मिळवण्यासाठी संपर्क स्क्रीनवरती दिलेलो असा, तेव्हा लगेच नंबर डायल करा, तुमका पाहिजे तेवढे आंब्यांची ऑर्डर द्या आणि घर बसल्या आंब्यांची मजा लुटा.